नमस्कार. बोधकथेचे नाव आहे मृत्यू का गरजेचा आहे. एका राजाने शहराबाहेर एका वृक्षाखाली बसलेल्या साधूला विचारले, साधू महाराज, मला अमर करू शकेल अशी दिव्य वनौषधी किंवा चांगले रसायन तुमच्याजवळ आहे का? साधू म्हणाला, हे राजा, हा समोरचा व त्या पलीकडील असे दोन डोंगर ओलांडून गेलास की तुला एक सरोवर लागेल, त्याचे पाणी तू पी म्हणजे अमर होशील. राजाने ते ऐकले. राजा दोन पर्वत ओलांडून त्या सरोवरापाशी गेला. त्याचे पाणी पिण्यासाठी आपल्या हातांची ओंजळ करून सरोवरावर तो वाकला. तेवढ्यात त्याच्या कानावर कुणीतरी कण्हत असल्याचा आवाज ऐकू आला. पाणी पिणे बाजूला ठेवून राजा आवाजाच्या दिशेने गेला. एक अतिशय जर्जर व्यक्ती एका झाडाखाली आडवा पडून कण्हत आहे. राजाने त्याला कण्हण्याचे कारण विचारले. तो म्हणाला, या सरोवराचे पाणी प्यायल्यामुळे मला अमरत्व आले, परंतु वयाची 100 ओलांडताच माझ्या मुलाने मला घराबाहेर हाकलून दिले. गेली 50 वर्ष मी या ठिकाणी पूर्णतः दुर्लक्षित अवस्थेत तळमळत पडलो आहे. आता माझी मुलं तर मेलीच, पण नातवंडेही मरायला टेकली असतील. हे बघावे लागू नये म्हणून गेली 5 वर्ष मी अन्न पाण्याचा त्याग केलेला आहे, तरीही मी मरत नाही. त्या वृद्धाची करुण कहाणी ऐकून राजा मनात म्हणाला, छे, नुसत्या अमरत्वाला काहीच अर्थ नाही. म्हातारपणाशिवाय जर अमरत्व मिळालं तरच त्यात मजा आहे. आपण त्याबद्दल साधूला विचारलं पाहिजे. राजाने साधूकडे पर्याय मागितला. साधू म्हणाला, ज्या सरोवराकडे तू जाऊन आलास ना, त्याच्याच पुढे एक डोंगर आहे, तो ओलांडून तू पलीकडे गेलास तर पिवळ्या जर्द फळांनी भरलेला एक वृक्ष तुला लागेल. त्या वृक्षाचे एक फळ तोडून खा, म्हणजे तुला म्हातारपणाशिवाय अमरत्व मिळेल. साधूच्या सांगण्याप्रमाणे राजा त्या वृक्षापाशी गेला. त्याने एक पिवळे धमक फळ काढले. आता तो फळ खायला सुरुवात करणार तेवढ्यात त्याला जोरदार भांडण सुरू झाल्याचा आवाज कानावर पडला. एवढ्या दूर येऊन कोण भांडत असेल बरं? या विचाराने राजा त्या लोकांजवळ गेला. तिथे त्याला 4 तरुण आढळले. त्यातल्या एकाला राजाने भांडणाचे कारण विचारले. त्यावर तो तरुण म्हणाला, आता मी 250 वर्षाचा आहे, तरी माझ्या उजव्या बाजूला असलेले 300 वर्षाचे माझे बाबा पूर्वंपार चालत आलेली मालमत्ता माझ्या स्वाधीन करत नाहीत. मग त्यांच्याशी भांडू नको तर काय करू? राजाने दुसऱ्या तरुणाला विचारले. तो म्हणाला, हे उजव्या बाजूला उभे असलेले माझे वडील 350 वर्षांचे आहेत. ते मला संपत्ती देत नाहीत, तर मी माझ्या मुलाला संपत्ती कुठून देऊ सांगा? 350 वर्षाच्या तरुणाकडे राजाने प्रश्नार्थक दृष्टीने पाहिले असता तो म्हणाला, मी तरी संपत्ती कुठून देणार? ही चूक माझ्या वडिलांची आहे. आता ते 400 वर्षांचे आहेत. यावर राजा म्हणाला, पण एवढी संपत्ती असताना तुम्ही डोंगर दऱ्यामध्ये का वास्तव्यास आहात?
आमच्या घरात दिवस रात्र मालमत्तेवरून भांडणे होत असल्यामुळे गावकऱ्यांनी आम्हाला गावाबाहेर हकलून दिले आणि आम्हाला इथे राहावे लागत आहे. तो प्रकार पाहून राजा म्हणाला, म्हातारपणाशिवाय अमरत्व मिळाले तर तेही नकोच, कारण ते जास्त भयंकर आहे. राजा साधूजवळ परत आला आणि म्हणाला, साधू महाराज, साधू महाराज, तुम्ही मला मृत्यूचे महत्त्व पटवून दिलेले आहे. मृत्यू आहे म्हणून जगात प्रेम आहे, अन्यथा माणसेच माणसांच्या जीवावर उठली असती. साधू म्हणाला, मृत्यू टाळण्यापेक्षा मिळालेला दिवस आणि मिळालेला प्रत्येक क्षण भरभरून जगून घे, त्यातच खरा आनंद आहे आणि मृत्यूनंतर उत्तम गतीही आहे. स्वतः बदला, जग बदलेल. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि कृष्ण उवाच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.